हे कसलं हिंदुत्व? हिंदू हिंदू म्हणून लोकांना गोळा करायचं, फसवायचं, मतं घ्यायची, हिंदुत्वाचा जागर करायचा, आम्ही कसे हिंदुत्ववादी नेते आहोत असं दाखवायचं आणि प्रत्यक्षात बीफचं मटण खाणार. म्हणजे गाईचं किंवा बैलाला मारून बीफचं मटण त्या ठिकाणी हे केलं होतं. आता काय बीफला पर्याय एखादं म्हैस किंवा हल्या देणार का काय? म्हणजे कसलं हिंदुत्व आहे तुमचं? मी कुणाबद्दल चर्चा करतोय? अरे दारू पिणार तुम्ही, श्रीमंताची मुलगा आहेत म्हणून, बाप एका पक्षाचा राज्याचा अध्यक्ष आहे म्हणून तुमचं हिंदुत्व मित्रांसोबत पार्ट्या करण्यामध्ये, पार्ट्या सुद्धा करा, बीफ खाण्यामध्ये. आणि माहिती काय समोर येते? कट पीस करून त्या ठिकाणी खाल्लं म्हणे. संजय राऊतांनी जाहीर पत्रकार परिषदेमध्ये सांगितलंय. त्याच्यामुळे आपण वेगळं काही सांगायचं नाही, आपण चर्चा करूयात. मित्रांनो, चर्चा यासाठी करायची की महाराष्ट्रामध्ये धर्माधर्मामध्ये वाद लावून राजकारण साध्य केलं जाते, जाती जातीमध्ये वाद लावून राजकारणात यश मिळवलं जातं. पण सर्वसामान्य माणसाला उपेक्षित ठेवून जर जाणीवपूर्वक हे असे सगळे खेळ होत असतील तर याच्यावर कुणी विचार करणार आहे की नाही? बावनकुळे साहेब हे भाजपचे राज्याचे प्रदेशाध्यक्ष आहेत. त्यांच्या मुलांनी भरधाव वेगाने गाडी चालवली. श्रीमंताचं पोरग आहे, दोन चार कोटीची गाडी आहे. ज्या पद्धतीनं दोन फोर व्हीलर, तीन टू व्हीलर गाड्यांचा चुरडा केला, फक्त नशीब बलोत्तर आहे त्या अपघात झालेल्या लोकांचं की त्यांचा मृत्यू झालेला नाही आणि तो होऊ पण नाही. वाईट कुणाचंच झालं नाही पाहिजे, परंतु ते जर काँग्रेसच्या नेत्यांनी केलं असतं, राष्ट्रवादीच्या नेत्यांनी केलं असतं, शिवसेनेच्या नेत्यांनी केलं असतं, मनसेच्या नेत्यांनी किंवा अजून इतर पक्षाच्या नेत्यांनी केलं असतं, हेच भाजपवाले तुटून पडले असते. सो कॉल्ड त्यांचा सगळा मीडिया मॅनेज करून टिव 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 झाली असते. पण आता स्वतःच्याच प्रदेशाध्यक्षाच्या मुलाचं प्रकरण महाराष्ट्रासमोर आलं. आज सगळा महाराष्ट्र बघतोय आणि महाराष्ट्राने काय पाहिलंय किंवा आपण चर्चा करूयात की हे सगळं ठरवून जर बावनकुळे साहेबांचं झालं असेल तर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस या सगळ्या ह्याच्यामध्ये कुठला कायद्याचा वापर करणार आणि कशी भूमिका घेणार? का परत बावनकुळे साहेबांच्या मुलाला निबंध लिहायला लावणार?
बावनकुळे साहेबांच्या मुलाला त्या ठिकाणी ट्रॅफिक सिग्नलच्या त्या समोर ट्रॅफिकला उद्देशून आता पंधरा दिवसाची महिन्याची शिक्षा देणार, काय करणार, या सगळ्या मुद्द्यावर चर्चा करू. मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मी Santosh Shinde, आपल्या सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर आप मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा, सगळ्यात महत्त्वाचं सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन प्रेस करा. बावनकुळे साहेबाच्या मुलावर गुन्हा दाखल झाला नाही म्हणजे हे असले कशाचे संकेत आहेत की सोबत गाडीमध्ये बसून दारू पिऊन मित्रांसोबत पार्टी करून गाडी भरगाव वेगाने चालवून गाडी स्वतःच्या नावावर असताना गाडीला नंबर प्लेट सुद्धा नाही, गाडीचे कागदपत्र नाहीत आणि इतकं सगळं भयानक प्रकरण असताना सुद्धा गुन्हा एका व्यक्तीवर दाखल होतो. बावनकुळे साहेब म्हणतात माझा मुलगा असू द्या, कायद्याने पोलिसांनी तपास करावा, दोषी असेल तर गुन्हा दाखल करावा, कायदेशीर संपूर्ण प्रक्रिया करावी, पण या सगळ्या ह्याच्यासाठी माझा मुलगा वाचावा म्हणून मी फोन केला नाही असं बावनकुळे साहेबांचं स्टेटमेंट आहे. महाराष्ट्रात आता पुण्यासह इतर ठिकाणी आरत्यांना ते सध्या फिरतायत. गणपती त्यांच्यावर मेहरबान झाले असं म्हणायला हरकत नाही, परंतु पोलीस तपासातून आणि इतर माहितीतून काही गोष्टी सूत्रांच्या हवाल्यातून त्या सगळ्याच योग्य असतील, खऱ्या असतील असं मी म्हणणार नाही आणि मी त्याचं समर्थन पण करणार नाही. पण बारामध्ये मित्र बसले होते, बावनकुळे साहेबांचा मुलगा तो संकेत आणि बावनकुळे आणि त्याचे काय जी काही मित्र असतील ड्रायव्हर सहित चालवणाऱ्या व्यक्तीसहित ड्राय बारमध्ये बसले. तिथं त्यांनी ऑर्डर केली, बीफचं मटण वगैरे त्यांना खायला मागवलं, दारू पिले आणि बावनकुळे आणि त्यांचे काही लोक म्हणतायत किंवा की त्यांनी दारू पिलेले नाही, पोलिसांनी तिथल्या मदने नावाचे पी आय आहेत त्यांनी जो काही त्यांचा मेडिकल रिपोर्ट आला होता तो दारू म्हणजे अल्कोहोल युक्त आला, म्हणजे याचा अर्थ ते पॉझिटिव्ह आलेला आहे. असं असताना सुद्धा चकार शब्द देवेंद्र फडणवीस त्याच जिल्ह्याचे त्या ठिकाणी नेते आहेत, नागपूरचे त्या ठिकाणी आमदार आहेत आणि सगळ्यात महत्वाचं प्रतिनिधित्व करतात विदर्भातलं, ते त्याच्यावर चकार शब्द केला नाही, त्यांना वाचवतात की काय? कुठल्या पक्षाचे कुठल्या नेत्यासोबत किंवा कुठल्या इतर गोष्टीची संबंध आहे हा मुद्दा बाजूला ठेवूयात. जर तो दारू पिला नाही असं म्हणतात, मग बिअर बार मध्ये मित्रांसोबत दारुड्या मित्रांसोबत तो कसा काय बसला? बर, मग बारमध्ये तो सहज दा-, दूध पीत बसला होता का? दूध पिऊन गाडी माणूस भरगाव वेगानं चालवतं का?
जर मग सोबतच्या माणसावर गुन्हा दाखल आहे तर मग याच्यावर गुन्हा दाखल का झाला नाही? तो प्रदेशाध्यक्षाचा, सत्ताधारी पार्टीच्या एका प्रदेशाध्यक्षाचा मुलगा आहे म्हणून त्याला वाचवलं गेलं. आता बोला, हे सगळं झालेलं असताना हा सुद्धा सगळा मुद्दा बाजूला ठेवा. त्या माणसाला वाचवलं असेल नसेल, त्याचं काय केलं हा महाराष्ट्रासमोर सगळा प्रपंच आहे. पण भाजप ही हिंदू विचारांची, हिंदुत्ववादी विचारांची आणि हिंदुत्वाचा पुरस्कार करणारी पक्ष संघटन आहे. आर एस एस असेल किंवा त्यांचे इतर वेगळ्या वेगळ्या विंग्स याच्या माध्यमातून हिंदुत्वाचाच प्रचार केला जातो, प्रसार केला जातो. गाय हमारी माता है, पण बैलाला त्यांच्याकडे कुठलं स्थान नाही. जे गाय हमारी माता है म्हणणारे मणिपूरच्या, बदलापूरच्या इतक्या भयानक महिला अत्याचाराच्या घटना घडल्या होत्या, त्यांना त्या स्त्रीची, महिलेची, बाईची काळजी नाही, परंतु गायची काळजी असते. गाय हमारी माता है म्हणणारे मग बीफचं मटण त्या हॉटेलमध्ये कसं काय खातात? आता कुठलं गे कुठं गेलं हिंदुत्व? बरं, ही टीका किंवा आरोप हा महाराष्ट्रासमोर आलेला असताना फक्त दोन महत्वाचे मुद्दे आहेत. त्यांचं जे त्या दारूचं बिल आहे ते मिळालं, काढलं, त्यांच्याकडे सुद्धा आहे. त्याच्यामध्ये बीफचा ॲटम मागवलेला आहे आणि त्याचे सो कॉल्ड जे काही पाचशे हजार, दोन हजार, पाच हजार जे काही बिल असेल अंदाजे, हे मी आकडेवारी सांगतोय, तर ते त्यांनी पेड केलेलं आहे. त्याला जीएसटी, सीएसटी लागून बिल पेड झालेलं आहे. याचा अर्थ त्यांनी तिथं बीफ खाल्लं. मग जसं नितीन गडकरी साहेब नेहमी वेगळ्या वेगळ्या सांगतात, परंतु बीफ बद्दल त्यांचं मत, बीफच्या त्यांच्या कंपन्या परदेशात असणारे बऱ्याच महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या भाजपच्या नेत्यांचे परदेशात असणारे बीफचे सगळे प्रोजेक्ट, प्रकल्प, हे सगळं कशाचं त्या ठिकाणी गुणगान गातात. माझे जे काही मित्र असतील, आमचा वैचारिक विरोध असेल, परंतु गाईचं रक्षण करणारे, गोरक्षक म्हणून घेणारे आणि गो वंश हत्या बंदीबद्दल आवाज उठवणारे या प्रकरणामध्ये गप्प का आहेत? का तिथं भाजपचा, आर एस एसचा किंवा तुमचा तो कार्यकर्ता आहे म्हणून कुठलाही गो गोरक्षक या विषयावर बोलणार नाही असं त्यांनी सगळ्यांनी ठरवलंय का? आणि आता तुमचं हिंदुत्व का काही बोलत नाही, का त्याच्यावर काही आवाज उठवत नाही, का तुम्ही मग ठरवून भूमिका घेता? इथं जर एखादा मुस्लिम असता किंवा एखादा विरोधी पक्षाचा कुणी असता, फाडून खाल्लं असतं.
म्हणजे हिंदुत्ववादी म्हणा किंवा मनुवादी म्हणा किंवा तुम्हाला जे काही म्हणायचंय, तुम्ही जर त्या विचारांचा पुरस्कार आणि समर्थन करणार असाल तर मग त्या बिलावर जे काही गोमांस खाल्लेलेच जे काही उल्लेख आहे त्याचं काय करायचं? आणि सगळ्यात महत्वाचं, राज्याचे गृहमंत्री, राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि ज्यांच्याकडे कायदा सुव्यवस्था त्या ठिकाणी अबाधित राखली जाईल म्हणून जे पद आहे त्या फडणवीस साहेबांनी चंद्रशेखर बावनकुळेंच्या मुलावर गुन्हा दाखल का केला नाही हा सुद्धा महाराष्ट्र विचारतोय, म्हणून शिंदे बोलतोय. का महाराष्ट्रामध्ये त्या पोरावर गुन्हा दाखल झाला नाही? याचा अर्थ देवेंद्र फडणवीस बावनकुळेंच्या मुलांना वाचवतायत. बावनकुळे श्रीमंत आहेत, श्रीमंतासाठी कायदे वेगळे आहेत, श्रीमंतासाठी कायद्यामध्ये तडजोड आहे. पोलीस सुद्धा इतर ऍक्सिडेंटमध्ये बघा कुणावर गुन्हे दाखल करतात, मग इथं का गुन्हा दाखल केला नाही? चौकशीला बोलवलं आणि सोडून दिलं. एवढंच काय, ज्या ड्रायव्हरवर गुन्हा दाखल झाला त्याला सुद्धा लगेच जागेवर जामीन झाला. म्हणजे याचा अर्थ काय, कायद्याने सुद्धा त्याला मारून टाकलं असतं एखाद्या व्यक्तीला म्हणजे अपघातामध्ये, तरी सुद्धा त्याला जामीन मिळू शकतो. हा मोटार वाहन मोटार व्हेकल कायदा आहे. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी किती गांभीर्याने आणि किती संवेदनशील पद्धतीने हाताळल्या पाहिजे हे लक्षात घ्या. गणपतीचे दिवस आहेत, गौरींचं आगमन झालेलं आहे, राज्यात मंगलमय वातावरण आहे आणि याच गणपतीच्या सध्या उत्सवाच्या काळामध्ये बावनकुळेंच्या पण घरी गणपती बसला, परंतु त्यांच्या पोटच्या मुलाने अशा पद्धतीचं कृत्य केल्यामुळं त्यांना आता तोंड दाखवायला जरी जागा नसली तरी ते जाणीवपूर्वक होय त्यांनी जे काही गुन्हा करायचा आहे तो केलाय, पण त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. पण गुन्हाच दाखल झाला नाही, एफ आय आर मध्ये त्यांचं नाव नाही, त्यांना सो कॉल्ड त्या ठिकाणी म्हणजे साईड ट्रॅक म्हणजे सर्व्हिस रोडनी बाजूला काढलं, त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला नाही. याचा अर्थ एकाच व्यक्तीला आरोपी केलं. नुकसान भरपाई किंवा ते पैसे बदनामी होऊ होऊ नये म्हणून कदाचित ते हे करतील, पण ह्यांचेच लोक अशा पद्धतीनं वागत असतील, यांचेच लोक अशा पद्धतीनं गुन्हेगारी करत असतील, मग ह्यांचं हिंदुत्व सोयीचं आहे की बेगडी आहे की काय? मित्रांनो, मला याच मुद्द्यावर एक दीड मिनिटं तुमचा जास्त याच्यासाठी घ्यायचा आहे की महाराष्ट्रामध्ये हिंदुत्ववादी म्हणून, हिंदू म्हणून ज्या पद्धतीने आपल्या सगळ्या मराठा बहुजन समाजाला हे ग्रहीत धरतात, हिंदुत्वाची इतकी मोठी राज्यासह देशामध्ये ह्यांची ह्यांची शक्ती ह्यांनी उभा केली. त्याच्यामध्ये बीफ या प्रकाराला प्रचंड त्यांच्या लेखी व म्हणजे त्यांनी टाळलेलं आहे, वगळलंय, सहन पण करत नाहीत. गोवंश हत्या म्हणजे सगळ्यांसाठीच, तुमच्या माझ्यासाठी, शेतकऱ्यांसाठी सुद्धा ही अत्यंत वाईट गोष्ट असते. भाकड जनावर एखादा शेतकरी सांभाळतो पण तो खटकाला देत नाही. आणि याच खाटक रूपी नेत्यांच्या पोरांकडून असे भयानक मोठे अपघात होतात आणि तो बीफचं मटण खाऊन जर तो राहत असेल, जगत असेल गणपतीच्या काळामध्ये, म्हणजे तुमच्या माझ्यासाठी गणपती पवित्र म्हणून सांगायचा, तो म्हणजे कुठलेही मांस मच्छी त्या काळात खायचे नाही म्हणून सांगायचं, शंभर टक्के हिंदुत्व जागृत ठेवायचं. आणि मग त्यांच्याच पोरांनी जर खाल्लं तर काय करायचं? माझा सगळ्यात महत्वाचा आहे हिंदू, हिंदुत्व आणि हिंदुत्ववादी ह्या सगळ्या वेगळ्या वेगळ्या कल्पना आहेत. हिंदू म्हणजे सगळ्या जाती धर्मातले, पण हिंदुत्ववादी म्हणजे ब्राह्मणी व्यवस्थेला संरक्षण देणारा शब्द म्हणजे हिंदुत्व, आणि हिंदुत्ववादी म्हणजे हिंदुत्वाचा प्रचार प्रसार करून कशाही सामदाम दंड भेदातून समोरच्यावर त्या ठिकाणी प्रेशराईज करायचं म्हणजे हिंदुत्ववादी. आता या सगळ्या लोकांना मी कुठल्या विचाराचं खंडन करत नाही किंवा मला कुणाच्या विचाराला विरोध पण नाही करायचा. माझं स्पष्ट फक्त एवढंच म्हणणं आहे साध्या भाषेमध्ये, जे स्वतःला कट्टर हिंदुत्ववादी आणि हिंदू म्हणून घेतात किंवा हिंदुत्व सांगण्याचा प्रयत्न करतात आणि जे शंभर टक्के मुस्लिम द्वेष करतात, मला फक्त एवढंच सांगा, ज्यांनी गोवंश कापला असेल तर तो कोण असेल हे सांगायची गरज नाही, पण गोवंश ऑर्डर करून हॉटेलमध्ये खाऊन ऍक्सिडेंट करून महाराष्ट्रासमोर सगळा मुद्दा आलेला असताना सुद्धा बावनकुळेंनी किंवा त्यांच्या सगळ्या पक्षश्रेष्ठींनी अजून त्याने होय गोवंश खाल्लं होतं हे मान्य करायची सुद्धा हिंमत दाखवली नाही. उलट पळवाट कशी काढता येईल आणि मग ते काँग्रेस असेल किंवा इतर पक्षांवर ढकलून या विषयातून पळवाट काढून पक्षीय राजकारण कसं साध्य करता येईल याच्यामध्ये फार सगळे हे होतात. सगळ्यात महत्वाचं, कायदा हा इतका कडक आणि कठोर आहे, कुठलंही वाहन नवीन घेतल्यानंतर बाहेर पडतानाच आर टी ओ आता त्या ठिकाणी नंबर देतं, तुमची प्रक्रिया सुरू करा म्हणतं, कशाची तुम्ही आता चालवायची. नवीन गाडी घेऊन पदाचा गैरवापर करून नंबर त्या गाडीवर न टाकता गाडी फिरवणे म्हणजे हा सुद्धा फार मोठा गुन्हा आहे. माझ्या मते कमीत कमी चार ते पाच गुन्हे बावनकुळेच्या मुलावर दाखल होऊ शकतात. ते पाच गुन्हे कायद्यानुसार आपण मी एक साधा विद्यार्थी, वरिष्ठांसोबत चर्चा केली पाहिजे, केली म्हणून सांगतो. चार पाच वेगळे वेगळे गुन्हे, मोटार वाहन कायद्याचा असेल, दारू पिऊन गाडी चालवण्याचा असेल किंवा या सगळ्या ह्याच्यामध्ये समोरच्याला म्हणजे मारण्याचा प्रयत्न करणे असा असेल किंवा असंख्य अजून एक दोन तीन जे गंभीर स्वरूपाचे आहेत, नॉन बेलेबल सुद्धा असू शकतात. मग अशा सगळ्या परिस्थितीमध्ये एवढी घटना होऊन सुद्धा साध्या पद्धतीनं सॉफ्ट कॉर्नर करणे, क्लीन चिट देणे, बावनकुळेंचा मुलगा हा त्या ठिकाणी अजिबात आतमध्ये गेला नाही पाहिजे तर त्याला सोडवण्यासाठी प्रयत्न करणे, पदावर राज्याच्या प्रमुख गृहमंत्री पदावर बसणारा व्यक्ती आपल्या पक्षाच्या प्रदेशाध्यक्षाच्या मुलाला त्या ठिकाणी त्या सोडवण्याचा प्रयत्न करतात, किती दुर्दैवी. मित्रांनो, एक ज्या गोष्टीवर चर्चा नाही करायची पण तो मुद्दा कसा निगडीत आहे म्हणजे किरीट सोमय्या सारखा प्रश्न बघा माझा, किरीट सोमय्या सारखा व्यक्ती हा नागडा उघडा हॉटेलमध्ये महाराष्ट्राला त्या ठिकाणी दिसतो, तरी पण त्याचं पुनर्वसन भाजपच्या विधानसभा निवडणुकीच्या संपर्क प्रमुखाचा प्रमुख म्हणून त्या ठिकाणी जबाबदारी दिली जाते, जी जबाबदारी स्वतः सोमय्यांनी तकलादू आहे किंवा मला त्या गोष्टीची गरज नाही म्हणून नाकारली, झटकारली. शेवटी पक्षाने त्यांच्यावर कशा पद्धतीचा अन्याय केलाय किंवा पक्षाने सोमय्याचा फक्त वापर केला समोरच्या नेत्याचं वस्त्रहरण करायला किंवा कपडे फाडायला, त्या सोमय्याला जर भाजप पद देऊ शकतं तर बावनकुळ्यांच्या मुलांना का वाचवणार नाही, हा तितकाच महत्वाचा आणि संशोधनाचा विषय. सोमय्या पक्षाचा संपर्क प्रमुख बसतो बनतो किंवा पदावर बसतो, खुर्चीवर बसतो, नाकारलं त्यांनी समजा, पण मग ह्याने तर साधा अपघात केलाय, ह्याला तर शंभर टक्के वाचवण्याचा प्रयत्न होत असेल तर हे महाराष्ट्रासाठी किती दुर्दैवी आहे हे वेगळं सांगायची गरज नाही. मित्रांनो, माझं काय बावनकुळे साहेबांशी वैर नाही. पुण्यामध्ये अग्रवालच्या पोराकडून पोर्शे कार अपघात झाला, दोन तरुणांना चिरडून मारलं. बदलापूरमध्येच जी काही अल्पवयीन मुलींवर अत्याचार बलात्कार झाला तिथं सुद्धा कायद्याने कशा पद्धतीने पळवाट काढली आणि हे सगळे प्रकरण गंभीर आहेत, त्याच्याकडून दुर्लक्ष व्हावं म्हणून काही विषय सो कॉल्ड ह्यांच्या सत्ताधाऱ्यांनी प्लांट केले. किंवा तिथंच बदलापूरमध्ये त्या वाडकर नावाच्या अभिनेत्याच्या भाचीला त्या ठिकाणी अपघातात शिंदे गटाच्या एका शाह नावाच्या नेत्याच्या मुलाने गाडी चालवून त्या ठिकाणी अपघात केला, सगळ्या बापाला अटक झाली. म्हणजे आणि हा आता तिसरा प्रकार, बावनकुळेंच्या मुलांनी गाड्या उडवल्या, भरधाव वेगाने उडवल्या. मग या सगळ्या प्रकारामध्ये, या सगळ्या गोष्टीमध्ये बावनकुळे जर दोषी असतील तर त्यांनी नैतिकतेने प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा दिला पाहिजे. पण तो त्यांच्या पक्षाचा अंतर्गत मुद्दा, आपल्याला त्याच्याशी काही देणं घेणं नाही. नैतिकता अशी असते जी लोकांच्या काळजात तुम्ही त्या ठिकाणी घर केली पाहिजे. तुमचा तितका प्रामाणिकपणा पाहिजे, उदारमतवादीपणा पाहिजे, तुमचा तेवढा एकमेकाशी संवाद संपर्क पाहिजे. आता इथं असं दिसतंय फक्त वाचवणे, वाचवणे आणि वाचवणे. तुम्ही कुठलीही लॉटरी टाका आणि कुठलाही हे करा. तर हे जर असं होत असेल बावनकुळे साहेब, तर हे फार दुर्दैवी आहे. गणेशाच्या आरत्या करायला तुम्ही सगळीकडे फिरताय, सगळा प्रोटोकॉल तुम्ही वापरताय, वेटीस धरताय, पण मुलाने दुसऱ्याला उडवलंय, त्यांची अवस्था काय विचारली, बघितली दवाखान्यात जाऊन नाही. म्हणजे ही जर अवस्था असेल तर ही फार भयानक आहे, वेदनादायी आहे. आणि महाराष्ट्राला याच बावनकुळे साहेबांच्या मुलाच्या अपघाताच्या निमित्तानं गृहमंत्री पद हे परत एकदा अपयशी ठरवण्यात फडणवीस त्या ठिकाणी यशस्वी झालेत का, याचं आत्मपरीक्षण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात, महाराष्ट्राच्या बाहेर देशभरामध्ये आणि देशाच्या बाहेर जगभरामध्ये जे तुमचे माझे मित्र कनेक्टेड आहेत, जे आपली चर्चा आपण नेहमी करत असतो आणि पाहत असतो, या सगळ्यांनी सांगावं की या सगळ्या प्रकरणामध्ये वाचवलं जातंय, दिशाभूल महाराष्ट्राची केली जाते का? बरोबर मुख्यमंत्री महोदय जसं समिती नेमून चौकशी करू म्हणून वेळ काढूपणा करून त्या वातावरणातली विचार, त्या आंदोलनातली हवा घालवून दुर्लक्षित किंवा संपवण्याचा प्रयत्न करतात, त्याच आता जिथं ही घटना घडली तिथल्या सिस्टीम मधल्या सगळ्या लोकांनी सुद्धा या विषयावर बोट ठेवून आक्रमक राहिलं पाहिजे. तर राहायचं की नाही का परत तिथं सेटलमेंट तोडपाणी ह्या सगळ्या गोष्टीमध्ये. पण बावनकुळेंच्या पोरांनी जो काही अपघात केला आहे, जी काही घटना घडवली ती अत्यंत दुर्दैवी आहे. श्रीमंताच्या पोरांना त्या ठिकाणी आवर घातला पाहिजे आणि कुठल्याही बापाने आपल्या मुलाला काय दिलं पाहिजे वयाच्या हिशोबाने आणि काय नाही हे सुद्धा समजून घेतलं पाहिजे. पण हिंदुत्व इथं बीफ खाण्यापुरतं उरलं का, हा सगळ्यात प्रमुख महत्वाचा विषय तो अजूनही अनुत्तरित आहे. बावनकुळेंनी उत्तर दिलं नाही, फडणवीसांनी उत्तर दिलं नाही, अजित पवारांनी उत्तर दिलं नाही, उत्तर द्यावं लागेल. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.